Good morning. Infinity Spardha Pariksha केंद्राच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर मी प्राध्यापक व्यंकटेश भोजने आपल्या सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, येणाऱ्या कंबाईन पूर्व परीक्षा दोन हजार चोवीससाठी सोळा जूनला जी एक्झाम होणार आहे त्या एक्झामसाठी आपण जॉग्राफी या विषयामध्ये आज एल निनो ला निनो हा जो पार्ट आहे हा पार्ट आपण आज शिकणार आहेत. एल निनो ला निनो हा कन्सेप्टचा पार्ट आहे आणि बरेच वेळेस खूप अभ्यास करूनही नेमकं इफेक्ट कसा होतो हा समजत नाही. तर एक्झॅक्टली भारतीय मान्सूनवर या एल निनो ला निनोचा इफेक्ट कसा आहे हे आजच्या लेक्चरमध्ये आपण पाहणार आहे. त्यानंतर दुसरं महत्त्वाचं म्हणजे काय, येणाऱ्या काळात आमच्या फाउंडेशनची बॅच सुरू होती. ती फाउंडेशनची बॅच ही complete P S I foundation batch असेल, कंप्लीट पी एस I oriented, त्याचबरोबर नॉन गॅझेटेड त्याच्यामध्ये S T I S O सगळा जो पूर्ण बॅच असेल या दोन्ही बॅचेस आमच्या टीमकडून सुरू केल्या जात आहेत. तर यामध्ये महाराष्ट्रातील टॉपची फॅकल्टी तुमच्यासमोर असेल की जी तुम्हाला तुमचं ध्येय प्राप्त करून देईपर्यंत तुम्हाला सपोर्ट करत असेल. चला तर मग पाहूयात आपण El Nino La Nina. First of all हे एल निनो ला निना आहे काय? आता बरेच वेळेस तुम्ही ज्यांनी बऱ्यापैकी थोडाफार अभ्यास केलेला आहे त्यांना बऱ्यापैकी माहिती असेल की नेमकं exactly El Nino and La Nina काय आहे. एल निनो ला निनो हा जो आहे हा is nothing but हे काय आहे, भारतीय हवामानावर परिणाम करणारा एक पाण्याच्या प्रवाहाचा परिणाम आहे. <clears throat> ठीक आहे, परिणाम म्हणजे हा एक पाण्याचा प्रवाह आहे, याला एल निनो ला निनो असं म्हटलं जातं. ऍक्च्युअल मध्ये आता तुम्हाला जर याचा अभ्यास करायचा असेल तर तुम्हाला दोन चार गोष्टी थोडं माहिती असणं गरजेचं आहे. फर्स्ट तुम्हाला काय माहिती गरजेचं आहे पहा, फर्स्ट तुम्हाला प्रेशर बेल्ट म्हणजे दाब पट्टे माहिती असणं गरजेचं आहे. म्हणजे तुम्ही जर लेक्चर ऐकत असाल तर तुम्ही याचा अभ्यास पहिलं करा. दाब पट्टे कशाला म्हणतात, म्हणजे दाबाचे जे पट्टे आहेत प्रेशरचे, म्हणजे जगामध्ये जर विचार केला तर आता ही जर तुमची पृथ्वी असेल तर याच्यावर तुम्ही बुकमध्ये पाहत असताना सात दाब पट्टे दाखवलेले असतात. हा मधल्या साईडला हा विषुववृत्तीय कमी दाबाचा पट्टा असतो. बघा इथं विषुववृत्तीय कमी दाबाचा पट्टा असतो. त्याच्या वरच्या साईडला समशीतोष्ण कटिबंधीय जास्त दाबाचा पट्टा असतो. त्याच्या खालच्या साईडला समशीतोष्ण कटिबंधीय जास्त, म्हणजे इथं हा मधला कमी दाबाचा तर इथं जास्त दाबाचा पट्टा, वरच्या पण सेम जास्त दाबाचा पट्टा, मधला हा तेवढा कमी दाबाचा, वरचा जास्त जास्त. आता वारे तुम्ही ऐकलं असेल पहा, वारे नेहमी जास्त दाबाकडून कमी दाबाकडे जातात. वारे जास्त दाबाकडून कमी दाबाकडे म्हणजे इथं जर तुम्ही पाहिलं असेल तर या जास्त दाबाकडून वारे कोणाकडे येतील, कमी दाबाकडे, हे असे वारे येतात. आता हे वळतात कसे वगैरे, तर हा पृथ्वीच्या कोरिओलिस फोर्सचा इफेक्ट आहे. पृथ्वीच्या कोरिओलिस फोर्समुळे, कोरिओलिस फोर्सचा परिणाम होऊन फेरेलच्या, हा पृथ्वीच्या कोरिओलिस फोर्स फेरेल या जॉग्राफरने मांडलेला आहे, फेरेल यांनी मांडलेला, म्हणून त्याला फेरेल्स लॉ असं म्हणतात. फेरेल लॉ काय सांगतो, उत्तर गोलार्धात, उत्तर गोलार्धात म्हणजे पहा या झिरो डिग्री आहे ना इथं विषुववृत्त, याच्यावर झिरो, इथं झिरो डिग्री, याच्यावर हा वरचा उत्तर गोलार्ध म्हणजे नॉर्दर्न हेमिस्फिअर मध्ये उत्तर गोलार्धात सर्व वारे त्यांच्या मूळ दिशेपासून उजवीकडे वळत असतात.
उत्तर गोलार्धात सर्व वारे मूळ दिशेपासून उजवीकडे वळत असतात. आता तुम्हाला जर माहिती करून घ्यायचं किंवा उजवीकडे एक्झॅक्टली कसे वळतात तर त्यासाठी तुम्हाला ते कम्प्लीट लेक्चर मी एकदा घेईन, त्यावेळेस तुम्ही ते रेकॉर्ड करून किंवा तुम्ही पाहू शकता. महत्वाचं काय आहे तर उत्तर गोलार्धात सर्व वारे उजवीकडे वळतात, तर त्याच वेळेस दक्षिण गोलार्धात दक्षिण गोलार्धात सर्वच वारे त्यांच्या मूळ दिशेपासून डावीकडे वळतात. दक्षिण गोलार्धात सर्व वारे मूळ दिशेपासून डावीकडे वळतात. ही कॉन्सेप्ट तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे. ही concept nothing but Ferrel's law आहे. फेरेल्स लॉ हा कशावर डिपेंड आहे तर तो कोरिओलिस फोर्सवर डिपेंड आहे. कोरिओलिस फोर्स म्हणजे काय आहे? पृथ्वीच्या फिरण्याचा परिणाम आहे. सिंपली एवढंच लक्षात ठेवा. कोरिओलिस फोर्स म्हणजे काय? पृथ्वीच्या फिरण्याचा परिणाम आहे, पृथ्वीच्या आकाराचा परिणाम आहे. आता झालं असं की इकडून वारे हे मधल्या कमी दाबाकडे यायला लागले. ओके, आता वारे हे मधले जे वारे असतात पहा, हे वरचे दोन्ही वारे हे मधलं, तर वाऱ्याचं एक महत्वाचं स्टेटमेंट वाक्य सांगतो. वारे ज्या दिशेकडून वाहतात त्या दिशेचं नाव त्या वाऱ्यांना दिलं जातं. मी काय वाक्य केलं बघा, वारे ज्या दिशेकडून वाहतात त्या दिशेचं नाव, वारे ज्या दिशेकडून जातात, ज्या दिशेकडून जातात, दिशेकडून जातात जातात त्या दिशेचे नाव त्या वाऱ्यांना दिले जाते. समजा वारे उत्तरेकडून येत असतील त्याला म्हणतात उत्तरी वारे. समजा वारे पश्चिमेकडून येत असतील त्याला म्हणतात पश्चिमी वारे. समजा वारे पूर्वेकडून येत असतील त्याला म्हणतात पूर्वी वारे. समजा वारे दक्षिणेकडून येत असतील त्याला म्हणतात दक्षिणी वारे. म्हणजे सिंपल वाक्य काय, वारे जिकडून येतात. समजा वारे नैऋत्यकडून येत असतील तर याला म्हणतात नैऋत्य वारे. समजा वारे कुठून येत असतील, नैऋत्य दिशेने येत असतील तर याला कोणतं नाव असतं? नैऋत्य वारे. मग तुम्ही ऐकलं असेल पहा, मान्सून. मान्सून हा कोण कोणाचा प्रकार आहे? मान्सून कोणते वारे आहेत? नैऋत्य मान्सून. मान्सून हा कोणत्या वाऱ्याचा प्रकार आहे? ते नैऋत्यकडून येतात. आणि मान्सून म्हणजे मोसमी, सीझनल स्वरूपाचे येतात. तर मान्सून हा नैऋत्य वाऱ्याचा प्रकार आहे. इथपर्यंत ओके का? बघा मी आता तुम्हाला एवढंच क्लिअर केलं की हे जास्त दाबाचे पट्टे वारे जास्त दाबाकडून कमी दाबाकडे येतात, एवढा एक पहिला घटक. दुसरं काय, वाऱ्याचं नाव कशावर डिपेंड असतं? वारे ज्या दिशेकडून जातात त्या दिशेवर नाव डिपेंड असतं, मग जिकडून जातात तिकडून. आता हे जे खालचे वारे दिसतात का, हे या वाऱ्यांना अग्नेय व्यापारी वारे असं म्हणतात. या वाऱ्यांना अग्नेय व्यापारी वारे असं म्हणतात. आता कसं, आताच मी तुम्हाला वाक्य काय क्लिअर केलं होतं, वारे ज्या दिशेकडून जातात. तुम्ही जर याच्या दिशा पाहिला तर ही आता या स्वरूपात आपण दिशा काढू इथे. बघा, ही खालची दिशा दक्षिण असेल, इकडची दिशा पूर्व असेल, दोघांच्या मधली ही दिशा आग्नेय. आग्नेयकडून चाललेत म्हणून त्याचं नाव आग्नेय. आता व्यापारी हे का म्हणतात, तर हे व्यापारासाठी मदत करणारे. ऍक्च्युअल मध्ये इथं व्यापारी नाहीत, व्यापारी नॉर्थ इंडियामध्ये आहेत, पण यालाही व्यापारीच नाव आहे. नॉर्थ हेमिस्फिअर मध्ये व्यापारी आहे, पण साऊथ हेमिस्फिअर मध्ये बी त्याला व्यापारीच देण्यात आलेलं आहे. व्यापारी का म्हणतात? व्यापारासाठी मदत करायची. अगोदरच्या काळी व्यापार हा जहाजामार्फत चालायचा आणि जहाजांना स्पीड घेण्यासाठी या वाऱ्यांचा मदत व्हायची. जेव्हा समुद्रावरून जहाज जायचं तेव्हा या वाऱ्यामुळे जहाजांची स्पीड वाढली जायची, कारण ज्या दिशेला वारे जात होते त्याच दिशेला जहाज जायचे, यामुळे ऑटोमॅटिक जहाजांची स्पीड वाढली जायची. म्हणजे वेळ ठरलेल्या अगोदरच, ठरलेल्या वेळेच्या अगोदर जहाज दुसऱ्या ठिकाणी पोहोचून जायचं, दुसऱ्या ठिकाणी जहाज पोहोचायचं. म्हणून त्या व्यापाऱ्यांनी त्याला नाव दिलं व्यापारी वारे, कारण व्यापाराला मदत करायची, व्यापाराला मदत करतात म्हणून व्यापारी, अग्नेय दिशेने येतात म्हणून अग्नेय, एकत्रितपणे नाव आलं अग्नेय व्यापारी वारे. पर्यंत डन झालं. आता आग्नेय व्यापारी वारे हे या साईडने येणार आहे आणि मधला जो कमी दाबाचा पट्टा आहे, पहा मधला जो कमी दाबाचा पट्टा आहे, कमी दाबाचा पट्टा म्हणजे हा कमी दाबाचा लो प्रेशर बेल्ट. आता हा कमी दाबाचा पट्टा का तयार होतो, तर इथं टेम्परेचर जो पार्ट आहे हा टेम्परेचरचा फॅक्टर जास्त ऍक्टिव्ह आहे, म्हणजे तापमान जास्त आहे म्हणून दाब कमी आहे. आता ऍक्च्युअल तापमान जास्त, पार्टिकल एक्सपंड होणे, वेट कमी होणे, मग ते वर जाणे, या सगळ्या क्रिया आहेत. ठीक आहे, तर इथं टेम्परेचर जास्त आहे म्हणून दाब कमी आहे. कुठे? इथं मध्ये. ओके, इथपर्यंत क्लिअर आलं का पहा. आता तुम्ही उत्तरायण आणि दक्षिणायन जर तुम्हाला थोडंफार परिचित असेल तर तुम्ही याला त्याला याच्यात जोडून द्यायचं. उत्तरायण दक्षिणायनला आपण जर याच्यात जोडलं तर बघा आता कसं जोडू शकतो आपण. ओके, इथं काय होतं की वरच्या साईडला तुमचं ट्वेंटी थ्री अँड हाफ आपण इथं काढलं कर्कवृत्त. इथं सनरेज कधी परपेंडिक्युलर म्हणजे कधी लंबरूप पडतात, एकवीस जूनला सूर्यकिरणे लंबरूप पडतात. मध्ये कधी लंबरूप पडतात लक्षात ठेवा, तेवीस सप्टेंबर अँड बावीस मार्च. खालच्या साईडला सनरेज कधी पडतात, बावीस डिसेंबर. हे काय लिहिलं मी, या डेट्स आहेत, या कशाच्या डेट्स आहेत की त्या ठिकाणी म्हणजे इथं खालच्या साडेतेवीस ला सूर्यकिरण लंबरूप कधी पडतात, बावीस डिसेंबरला. मधल्या झिरोला सूर्यकिरण लंबरूप कधी पडतात, दोनदा पडतात, तेवीस सप्टेंबर आणि बावीस मार्च. आणि कर्कवृत्तावर सूर्यकिरण एकवीस जूनला. काय होतं हे महत्वाचं लक्षात ठेवायचं. हे सगळं सूर्यकिरण काय पडायलेत, सूर्यकिरणे लंबरूप पडायले, सूर्यकिरण लंबरूप पडतायत, कर्कवृत्तावर पडतायत, विषुववृत्तावर पडतायत, मकरवृत्तावर काय पडतायत, सनरेज परपेंडिक्युलर आहेत. इथपर्यंत क्लिअर का? मग आता बावीस मार्चला सूर्यकिरण विषुववृत्तावर लंबरूप पडले की तेवीस ला वर पडतात, चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस मार्च, एप्रिल, मे, जून, म्हणजे बावीस मार्च नंतर सूर्यकिरणे उत्तरेकडे उत्तरेकडे लंबरूप पडायला लागतात. उत्तरेकडे म्हणजे उत्तर गोलार्धात लंबरूप पडायला चालू होतात. इथपर्यंत कळलंय का बघा. बावीस मार्च नंतर सूर्यकिरणे उत्तर गोलार्धात लंबरूप पडायला चालू झाले. जसजसं सूर्यकिरणे उत्तर गोलार्धात लंबरूप पडायला चालू झाले तस तसं उत्तर गोलार्धाचं तापमान साहजिकच आहे रे, सूर्यकिरण जर लंबरूप पडत असतील तर तापमान वाढलं असेल, मग उत्तर गोलार्धाकडचं तापमान वाढायला सुरू झालं. जसजसं उत्तर गोलार्धाकडचं तापमान वाढायला सुरू झालं तस तसं तापमानामुळे निर्माण झालेला विषुववृत्तीय कमी दाबाचा पट्टा उत्तरेकडे शिफ्ट झाला. ऍक्च्युअल जो पट्टा कशामुळे तयार झाला? तापमानामुळे. पण बावीस मार्च नंतर इथं तापमान जास्त नाहीच आहे, बावीस मार्च नंतर तापमान वरच वाढलं. जसजसं वरच्या साईडला तापमान वाढत गेलं तस तसं हा लो प्रेशर बेल्ट वर आला.
ओके, आणि इथं लक्षात ठेवा, ज्या ठिकाणी वरच्या आणि खालचे वारे जिथे एकत्र यायचे काय वरून खालून, त्या बेल्टला नाव दिलं तर I T C, त्याच्यामधल्या लाईनला I T C Z. जसं तो I T C Z म्हणजे काय, हे वरचे आणि हे खालचे, हे दोन वारे काढलेत बघा, हे वारे आणि हे वारे जिथे एकत्र येतात का त्याला I T C Z म्हणतात. जसं हा कमी दाबाचा पट्टा आता उत्तरेकडे सूर्यकिरणाला लंबरूप कमी दाबाचा पट्टा कुठे शिफ्ट होतोय, वर. जसं कमी दाबाचा पट्टा वर शिफ्ट व्हायला लागला तस तसं खालचे वारे उत्तर गोलार्धात यायला लागले. हा पट्टा जर वर जात असेल तर खालचे वारे वर येतील. ओके, कोणत्या गोलार्धातले, दक्षिण, दक्षिण गोलार्धातले वारे कोणत्या गोलार्धात आले, उत्तर गोलार्ध. मग दक्षिण गोलार्धातले वारे जर उत्तर गोलार्धात आले तर उत्तर गोलार्धात ते आपल्या मूळ दिशेपासून उजवीकडे वळायला लागले. लक्षात ठेवा, इथं भारत आहे. मग दक्षिण गोलार्धातले वारे, फेरेलचा नियम, दक्षिण गोलार्धात वारे कोणाकडे वळले, डावीकडे. आपण इथं डावीकडे, इथं आपण डावीकडे वळवले. उत्तर गोलार्धात तेच वारे उजवीकडे. आता ह्या कमी दाबाचा पट्टा वर गेला म्हणजे समजा हा इथं आला, I T C Z सुद्धा इथं आला, वरच्या साईडला आला. I T C Z जर वरच्या साईडला आला असेल तर ऑटोमॅटिक खालचे वारे हे उत्तर गोलार्धात जातील. उत्तर गोलार्धात फेरेलच्या नियमानुसार, फेरेलच्या नियमानुसार ते उजवीकडे वळतील. फेरेलच्या नियम, दक्षिण गोलार्धात ते असे डावीकडे वळतात, उत्तर गोलार्धात I T C झेडच्या ठिकाणी उजवीकडे. दक्षिण गोलार्ध डावीकडे, उत्तर गोलार्ध उजवीकडे, दक्षिण गोलार्ध डावीकडे, उत्तर गोलार्ध उजवीकडे. जेव्हा ते उजवीकडे वळतात तेव्हा भारताच्या नैऋत्य दिशेला येतात. तेव्हा भारताच्या कोणत्या दिशेला येतात, नैऋत्य दिशेला येतात. त्याच वाऱ्यांना नैऋत्य मान्सून वारे असं म्हणतात. इथपर्यंत क्लिअर का? त्याच वाऱ्यांना कोणते वारे म्हणून ओळखलं जातं, नैऋत्य मान्सून वारे. पहा, तुम्हाला एल निनो ला निनो समजण्यासाठी पहिली कॉन्सेप्ट समजावी लागते ती म्हणजे नैऋत्य मान्सून. ओके, नैऋत्य मान्सून आले. पहा, नैऋत्य मान्सून म्हणजे दुसरे कोणतेही वारे नाही, दक्षिण गोलार्धातील दक्षिण गोलार्धातील आग्नेय व्यापारी वारे जेव्हा उत्तर गोलार्धात येतात व मूळ दिशेपासून उजवीकडे वळतात तेव्हा त्यांचंच नाव असतं नैऋत्य, नैऋत्य मान्सून वारे. त्यांचंच नाव काय असतं, नैऋत्य मान्सून वारे. क्लिअर आलं इथपर्यंत सर्वांना? तर चला पुढे जाऊयात. आता नैऋत्य मान्सून वारे तुम्हाला बऱ्यापैकी आता कळले असतील. आता या नैऋत्य मान्सूनचाच आपण काय करू, थोडंसं याच्यात आणखी इफेक्ट ऍड करू. तर बघा, आता आता आपण basic concept El Nino La Nino कडे जाणार आहे. एल निनो ला निनो म्हणजे काय? तुम्ही जर जगाचा अभ्यास केला तर आता मी पृथ्वीच काढतोय, पण मी थोडं वेगळ्या स्ट्रक्चरने काढतो. बघा, मी काय काढलं, इथं उत्तर अमेरिका काढला. ओके, हा तुमचा नॉर्थ अमेरिका आहे आणि हा मी साऊथ अमेरिका काढला. आता तसा मोठा आहे इकडं वगैरे, हा बेटांचा भाग, ग्रीनलँड वगैरे, हा उत्तर अमेरिका. तसं इथं या बाजूला हा एशिया, आशिया, इथं ऑस्ट्रेलिया, ऑस्ट्रेलिया. आता मी हे काढलेले आहेत खंड. ओके, मग वरच्या साईडला हा इकडचा पार्ट हा कोणाचा पार्ट आहे? एशियाचा. ओके, हा ऑस्ट्रेलियाचा, हा उत्तर अमेरिका, हा दक्षिण अमेरिका. ओके, असं काढता येतं कारण पृथ्वी सगळी गोल आहे. तुम्ही इकडचं हे इकडं रेग्युलर मॅपमध्ये उत्तर अमेरिका इकडं असतो, पण पली मागच्या साईडनं आता जर याला तुमच्या मॅपमध्ये कसं असतं पहा, उत्तर अमेरिका इथं, आशिया इकडं असतो. मग याला जर आपण असं गोल केलं तर मागच्या साईडनं ते जवळ जवळ येतील. मग इथं तसंच आहे, हे आशिया आला आणि हा नॉर्थ अमेरिका आला, हे मागून जवळ आले. साऊथ ऑस्ट्रेलिया आणि साऊथ आफ्रिका हे मागच्या साईडनं जवळ आले. क्लिअर आलं? लक्षात ठेवा, हा मधला जो ओशियन आहे हा ओशियनचं नाव आहे पॅसिफिक ओशियन. ओशियनचं नाव कोणता ओशियन आहे? Pacific ocean. Pacific ओशियनच्या किनाऱ्यावर इथे एक देश आहे साऊथ अमेरिकेमध्ये, पेरू. पॅसिफिक महासागराच्या किनाऱ्यावर देशाचं नाव काय? पेरू. पेरू हा कुठे आहे? एकदा राज्यसेवेचा प्रश्न आहे. पेरू हा कुठे आहे? पॅसिफिक पॅसिफिक महासागराच्या पूर्व किनाऱ्यावर. बघा, पॅसिफिकच्या उजवीकडे आणि दक्षिण अमेरिका खंडाच्या पश्चिम किनाऱ्यावर. देशाचं नाव काय? पेरू नावाचा देश आहे. आता होतं काय, या पेरू नावाच्या देशातून एक सागरी प्रवाह गेलेला आहे. पेरू नावाच्या देशातून काय झालेलं आहे? एक सागरी प्रवाह गेलेला आहे. कुठून गेलेला आहे सागरी प्रवाह? पेरू नावाच्या देशातून. मग पेरू नावाच्या देशातून इथून एक सागरी प्रवाह जातो. कसा जातो? हा असा सागरी प्रवाह, या स्वरूपात हा सागरी प्रवाह गेले. लक्षात ठेवा. आता मी हे सागरी प्रवाह, याच्यामध्ये सागरी प्रवाह म्हणजे ओशियन करंट्स असतात. ओशियन करंट म्हणजे समुद्रामधलं पाणी असं मूव्ह होतं, फिरतं. का होतं? कारण मधल्या साईडला टेम्परेचर हाय असतं. टेम्परेचर हाय असल्यामुळे पाणी एक्सपंड झालेलं असतं. त्या मानानं ध्रुवावर टेम्परेचर कमी असतं, म्हणून पाणी कॉन्ट्रॅक्शन झालेलं असतं. मग इथं एक्सपंड झालेलं आहे म्हणून त्याचा व्हॉल्यूम आकार वाढलेला आहे. व्हॉल्यूम वाढली म्हणून ते या साईडला जातं. पहिलं पहिलं ते वेस्टला जातं, कारण सनरेज ईस्ट कडून येतात म्हणून ते वेस्टला जातं. वेस्ट कडून गेलं की फेरेलच्या लॉ अनुसार दक्षिण गोलार्धामध्ये सर्व सागरी प्रवाह डावीकडे वळतात. फेरेलचा नॉब इथं इथं पण ओशियन करंटला पण अप्लाय करतो. पहा, डावीकडे कसं हा चाललेला सागरी प्रवाह खाली वळला, खाली वळला म्हणजे डावीकडे, पुन्हा खाली, पुन्हा खाली, पुन्हा खाली, पुन्हा इथून असा डावीकडे वळलेला आहे. आता पण मी हे वेगळं का काढलं? पहा, हा रेड जो कलर आहे तो ध्रुवाकडचं, इकडचं पाणी येत आहे ना, म्हणून हा करंट हा कोल्ड करंट असतो, शीत, आणि हा जो करंट आहे हा वॉर्म करंट आहे. आता मला सांगा, या पेरूच्या जवळून, इथं पेरू नावाचा देश आपण काढला, या पेरूच्या जवळून जाणारा जो सागरी प्रवाह आहे हा कसा आहे? पहा, इकडून येणारं पाणी कोल्ड असतं, याचा अर्थ पेरूच्या जवळून जाणारा सागरी प्रवाह कसा असेल? कोल्ड, म्हणजे हा पेरूच्या जवळून जाणारा सागरी प्रवाह शीत आहे. मग या सागरी प्रवाहाचं, इथल्या या प्रवाहाचं नाव आहे हुम्बोल्ट.
पेरूच्या जवळून जाणाऱ्या सागरी प्रवाहाचं नाव काय आलं रे? हुम्बोल्ट. हुम्बोल्ट नावाचा प्रवाह इथून गेला. आता तो जो हुम्बोल्ट असतो का, हा हुम्बोल्ट हा नेहमी कसा प्रवाह आहे? शीत. पण कधी कधी हा हुम्बोल्ट उष्ण होतो, म्हणून या हुम्बोल्टची दोन रूपे मानली जातात. एक, हुम्बोल्ट कधी कधी नेहमी कसा असतो रे? शीत, पण कधी कधी मात्र तो उष्ण होतो. हुम्बोल्ट शीत असतो, त्याला याच्यात म्हटलं जातं la nina, la nina किंवा ला निनो, la nina ला निनो दोन्ही चालेल. हुम्बोल्ट शीत नेहमी शीत असतो, पण कधी कधी मात्र तो हुम्बोल्ट उष्ण होतो, त्याला म्हटलं जातं एल निनो. इथपर्यंत क्लिअर का? पहा सिंपल आहे. एल निनो ला निनो म्हणजे काय? हुम्बोल्टचे दोन रूप आहेत. जेव्हा तो शीत असतो तेव्हा त्याला la nina असं म्हटलं जातं, ला निनो म्हटलं जातं. जेव्हा तो उष्ण असतो तेव्हा त्याला ला एल निनो, एल आणि ला हे दोन महत्वाचे पॉइंट आहेत. इथं जेव्हा तो नॉर्मल ऍक्च्युअल शीतच पाहिजे कारण ध्रुवाकडून येतो, पण कधी कधी उष्ण होतो. शीत असलं की त्याला ला निनो म्हणतात, काही प्रॉब्लेम नाही. पण जेव्हा तो उष्ण झाला की त्याला एल निनो म्हणतात. इथपर्यंत क्लिअर का? बघा आतापर्यंत कळलं असेल हुम्बोल्टचे दोन रुपये. आता बघा हा प्रवाह कसा असतो? शीत. आता दुसरं, मगाशी जे याच्या अगोदर आपण वारे काढले होते का, थोडस मी येथे याच्यात ऍड करतो आणि इथं इंडिया पण तुम्हाला दाखवतो. एशिया, एशियामध्ये समजा इथे इंडिया, आणि मग हा असा तुमचा एशिया खंड, त्याच्यातला हा तुमचा इंडिया देश, हा आपला इंडिया. याच्यात आता पहा खालच्या साईडनं इथं एक जास्त दाबाचा पट्टा जे आपण अगोदरच्या डायग्राम मध्ये पाहिला होता, वरच्या साईडला पण इथं जास्त दाबाचा पट्टा. इथपर्यंत क्लिअर का? बघा ह्या डायग्राम मध्ये आपण पाहिलं ना, हा खालचा जास्त दाबाचा, वरचा पण जास्त दाबाचा, मधला कमी दाबाचा. हे जास्त जास्त वाले मी सेपरेट इथं काढलेले आहेत. हा जास्त दाबाचा, हा जास्त. आता हे इथंच नसतं, असं कडपर्यंत, इकडं पण सेम असं कडपर्यंत जास्त दाबाचे पट्टे. वारे नेहमी जास्त कडून कमी कडं. रेग्युलर सिच्युएशन मध्ये काय होतं, रेग्युलर सिच्युएशन मध्ये वारे असे जातात. हे रेग्युलर. दक्षिण गोलार्धामध्ये डावीकडे वळायले, इथून इकडे चाललेत असे डावीकडे, उत्तर गोलार्धात उजवीकडे, दक्षिण गोलार्धात डावीकडे, उत्तर गोलार्धात उजवीकडे. उजवीकडे वळले की भारताच्या नैऋत्य दिशेला येत आहे. बर, तर उजवीकडे का? कारण हा जो मधला I T C Z आहे, हा I T C Z वर शिफ्ट झालेला असतो. का वर शिफ्ट झालेला? ते याच्यात आपण पाहिलं होतं की तापमान जसं वरचं वाढायला लागलं, सूर्यकिरण वर लंबरूप व्हायला लागले, कमी दाबाचा पट्टा वर जातो, कमी दाबाचा पट्टा वर गेला की I T C Z सुद्धा वर जातो. इथपर्यंत क्लिअर का? मग I T C Z जर वर गेला तर ऑटोमॅटिक खालच्या वाऱ्यांना इथं यावं लागतं वर इथं. मग इथं आलं की ते उजवीकडे वळले की भारताच्या नैऋत्य दिशेला, त्यालाच नाव पुढे आलं नैऋत्य मान्सून. हीच नॉर्मल सिच्युएशन असते. पण आता झालं असं की समजा हुम्बोल्ट नावाचा प्रवाह हा कधीतरी उष्ण झाला, कधी कधी उष्ण होतो, तो उष्ण झाला. नॉर्मली तो शीत असतो. शीत असतो म्हणजे काय, इथून थंड प्रवाह जातो नॉर्मली, पण कधी कधी उष्ण. मग समजा हा उष्ण झाला, याचा साधा अर्थ काय रे, पेरूच्या किनाऱ्यावरचं तापमान वाढलं.
हा जर उष्ण झाला तर पेरूच्या किनाऱ्यावरचं तापमान वाढलं. जर इथलं तापमान वाढलं आहे तर तिथं दाब काय झाला? कमी झाला. पेरूच्या किनाऱ्यावर, हा पेरूच्या किनाऱ्यावर दाब कमी झाला. दाब कमी झाला की वारे जास्त दाबाकडून इकडे न येता डायरेक्ट पेरूकडे जातात. वाऱ्याला काय वर जायचं आपल्याला असं काय ठरलंय का? नाहीये. वारे नेहमी जास्त दाबाकडून कमी दाबाकडे. इथं तापमान वाढल्यामुळे कमी दाब झाला, वारे पेरूकडे गेले. पेरूकडे गेले की अर्थात पेरूमध्ये पाऊस पडायला लागला. पण कधी वारे पेरूकडे गेले? जेव्हा हुमबोल्ट उष्ण झाला म्हणजे इथलं तापमान वाढलं, तेव्हा दाब कमी झाला म्हणून वारे पेरूकडे आले. वारे पेरूकडे आले म्हणजे इंडियाकडे वारे पोहोचणार नाहीत. याचा साधा अर्थ की जेव्हा हुमबोल्ट उष्ण होतो तेव्हा ला एल निनो होतो, तेव्हा इंडियाकडे वारे येत नाहीत, म्हणजे भारतात दुष्काळ पडतो. भारतामध्ये दुष्काळ पडला. क्लिअर आलंय का बघा? भारतामध्ये दुष्काळ पडला. पण हेच जर तुम्ही पेरूचं विचारत असाल तर पेरूमध्ये त्यावेळेस अतिवृष्टी झाली असेल. का बरं? कारण नॉर्मल वारे पेरूकडे आले. इतर सिच्युएशन सामान्य कॉमन कंडिशन मध्ये काय सिच्युएशन असेल? कॉमन कंडिशन मध्ये जेव्हा हा शीत असेल तेव्हा ऑलरेडी इथं थंड भाग आहे. थंड आहे म्हणजे तापमान कमी आहे, तापमान कमी आहे म्हणजे दाब जास्त आहे, वारे जास्त दाबाकडून कमी दाबाकडे, वारे तिकडे न जाता आपले आपले वारे या दिशेने येत राहतात. जर आपले आपले वारे रेग्युलर इकडेच येत असतील तर सामान्य पर्जन्यापेक्षा म्हणजे नॉर्मल पाऊस होतो किंवा जास्त पाऊस होतो तेव्हा भारतामध्ये अतिवृष्टी होते. भारतामध्ये अतिवृष्टी, पण पेरूमध्ये मात्र दुष्काळ. लक्षात ठेवा, ही पहिली जी कंडिशन लिहिली आहे ही कोणा संदर्भात लिहिलेली आहे? भारतासंदर्भात. खालची जी कंडिशन आहे हे पेरू संदर्भात, हे भारतासंदर्भात. ओके, जगामध्ये ज्यावेळेस ला निनो विकसित होतो तेव्हा भारतात अतिवृष्टी होते. जगामध्ये ज्यावेळेस एल निनो विकसित होतो तेव्हा भारतात दुष्काळ पडतो. जगामध्ये ज्यावेळेस ला निनो असतो तेव्हा पेरूत मात्र उलट होतं सगळं भारताच्या, कारण आपले वारे पेरूकडे गेले की तिकडे पाऊस पडेल पण आपल्याकडे दुष्काळ पडेल. इथपर्यंत क्लिअर का? पहा, एल निनो ला निनो याच्या दोन सिच्युएशन आहेत आणि हे दोन्हीही कोणाचे फॉर्म आहेत? हुम्बोल्ट. हुम्बोल्ट काय? एक सागरी प्रवाह आहे इथून जाणारा. या सागरी प्रवाहाचे ते दोन वेगवेगळे फॉर्म आहेत, त्यामुळे ते तयार झालेले आहे. इथपर्यंत क्लिअर पहा. म्हणजे मी तुम्हाला काय सांगण्याचा प्रयत्न केला की भारतात दुष्काळ का पडतो, भारतात अतिवृष्टी का होते, अतिवृष्टीचं कारण काय दुष्काळाचं. आणि मग तुम्हाला प्रश्न याच्यावर विचारला जातो भारतात अतिवृष्टी कधी. आता हे एल निनो ला निना हे म्हणजे काय लक्षात ठेवा, पेरूमध्ये पेरूच्या काळात आता याच्यात एल निनोला आहे ना, यालाच बाल येशू असं सुद्धा म्हटलं जातं, बाल येशू किंवा याला लहान मुलगा असं सुद्धा म्हटलं जातं. मग आता हे का म्हणतात, पेरूमध्ये जेव्हा एल निनो विकसित होईल, एल निनो विकसित म्हणजे पेरूच्या किना एल निनो उष्ण आहे म्हणजे पेरूच्या किनाऱ्यावरचं तापमान वाढतं. साधारण नाताळच्या वेळेस पेरूचे लोक, ख्रिसमसला पेरूचे लोक हे येशू ख्रिस्ताकडे, त्यांचा देव येशूकडे मागणी करतात की यावर्षी चांगलं पाऊस पाणी पडू दे, पीक पाणी होऊ दे चांगलं. आणि त्याच्यानंतर लगेच इथलं तापमान वाढायला सुरू होतं. मग त्या लोकांना असं वाटतं की येशू ख्रिस्त आपणाला प्रसन्न झाले. कसे प्रसन्न झाले? बालरूपात प्रसन्न झाले आणि ते इथलं तापमान वाढत आहेत म्हणजे यावर्षी आपल्याकडे चांगला पाऊस होणार आहे, म्हणून त्यांनी त्या प्रवाहालाच नाव दिलं बाल येशू.
त्यांना काय बघा, इथलं तापमान वाढायला चांगलं, साधारण नाताळचा सण असतो, ते येशूकडे मागणी करतात, मग इथलं तापमान वाढतं, तापमान वाढलं की लगेच त्यांना असं वाटायला लागतं येशू प्रसन्न झाला, पण ऍक्च्युअल त्याच्यामुळे तापमान नाही वाढत, हे त्याचे मागचं बॅकग्राऊंड सांगतोय मी. मग बाल येशू म्हणतात त्यालाच लहान मुलगा आणि याला लहान मुलगी असं म्हटलं गेलेलं आहे. क्लिअर आहे इथपर्यंत सर्वांना? आता हे ला निनो el nino हे पेरूचे म्हणजे ख्रिश्चन लोकांचे इथले त्यांनी दिलेलं नाव आहे. सो लक्षात ठेवा, हे सगळी कोणाची रूपं आहेत रे? हुम्बोल्ट. हुम्बोल्ट नावाच्या सागरी प्रवाहाची वेगवेगळी रूपे मी तुमच्या समोर मांडलेली आहेत. हुम्बोल्ट नावाचा सागरी प्रवाह. समजा आता याच्यात आणखीन प्रॉब्लेम काय तुम्हाला जर कुठे अडला असेल तर स्टॉप करत करत ते डायग्राम काढत राहा. तुम्ही लेक्चर समजण्यासाठी याच्यात होतं काय की जर तुम्हाला प्रॉब्लेम आला तर ते स्टॉप करा, डायग्राम काढा, स्टॉप करा, पुन्हा डायग्राम, स्टॉप करा, पुन्हा डायग्राम आणि लिहित राहा. मग यावेळेस तुम्हाला एकदा हे कळलं, एकदा एकदा डोक्यात फिट झालं ना, मग हे विसरणार नाही. व्यवस्थितपणे याला जर व्यवस्थित अभ्यास करा, याच्यावर शंभर टक्के तुम्हाला कसाही प्रश्न फिरवला तरी तुमचं उत्तर बरोबर येतं. ठीक आहे, चला तुम्हाला आणखीन डीपमध्ये याची माहिती पाहिजे असेल तर इन्फिनिटी स्पर्धा परीक्षा केंद्राचा कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, तुम्ही या कॉन्टॅक्टवर तुम्ही संपर्क करू शकता. याच्यावरती आमची नवीन फाउंडेशन एमपीएससी गॅजेटेडची एक बॅच सुरू होती, तर त्या बॅचसाठी संकल्प बॅच आहे जी राज्यसेवा, एम ई एस, कृषी सेवा, वनसेवा सगळ्याच एक्झामसाठी एकत्रितपणे संयुक्त पूर्व परीक्षेची बॅच आहे. त्याच्यानंतर राज्यसेवा पी वाय क्यू अनालिसिस जे बुक आहे हे पी वाय क्यू अनालिसिस म्हणजे जे एम ई एस चे सगळे क्वेश्चन पेपर आहेत किंवा राज्यसेवेचे प्रिलिम्सचे, हे पी वाय क्यूचं सगळं विश्लेषण त्याच्यामध्ये दिलेलं आहे. हेही बुक तुम्ही घेऊ शकता. त्या बॅचसाठी तुम्ही या नंबरवर कॉन्टॅक्ट करू शकता. चला तर थांबूयात आपण या ठिकाणी. इथं टेलिग्राम चॅनल दिलेलं आहे इन्फिनिटी स्पर्धा परीक्षा केंद्राचं, तर तुम्ही कॉन्टॅक्ट साधू शकता. इन्फिनिटी स्पर्धा परीक्षा केंद्राचं गुगलवरती ॲप आहे, तर हे सगळं तुम्ही फ्रीमध्ये आहे, तुम्ही घेऊ शकता. ठीक आहे, थांबूयात आपण. धन्यवाद मित्रांनो.